भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी मल्लिकार्जुन दुंडाप्पा तेली यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मायेची गेली सावली, करुणेचा हरवला सागर, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. शोकाकुल जगन्नाथ बालगाव, निदलिंगप्पा बालगाव, सिद्धलिंगप्पा बालगाव, मल्लिकार्जुन बालगाव, प्रकाश जगन्नाथ बालगाव, बाळासाहेब बालगाव, समस्त बालगाव परिवार लहान उमदी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे रविवारी बाजारादिवशी मुसळधार पाऊस, व्यापारी शेतकऱ्यांची उडाली दाणादाण. उमदी येथे रविवारी बाजारादिवशी धो धो पाऊस बरसला. बाजारात आलेल्या व्यापारी शेतकरी वर्गाची चांगलीच तारांबळ उडाली. सायंकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत पाऊस पडत राहिला. बाजारात आलेल्या व्यापाऱ्यांचा माल पावसाने भिजून गेला. शेतकऱ्यांचा भाजीपाला अक्षरशः वाहून गेला. सर्वत्र महाराष्ट्रभर मान्सून सक्रिय झाला असून सर्वत्र चांगला धो धो पाऊस पडत आहे. तसाच पाऊस कायम दुष्काळी असलेल्या उमदीसारख्या भागात पडत आहे. गेल्या सात आठ दिवसापासून पाऊस पडत आहे. ओढे नाले भरून वाहत आहेत. असे असताना रविवारी सायंकाळी पुन्हा उमदी परिसराला पावसाने झोडपून काढले. बाजाराचा दिवस असल्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात बाजारात आले होते. व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बाजारात लावली होती. अचानक सायंकाळी पावसाला सुरुवात झाली. तब्बल दोन तास पाऊस बरसला. या बाजारात व्यापारी लोकांची दाणादाण उडाली. आणलेला माल भिजून गेला. शेतकऱ्यांनी आणलेला भाजीपाला भिजल्याने शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने देऊन टाकला. एकूणच उमदीच्या बाजारात पावसाने दाणादाण उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे शेतकरी, व्यापारी यांची मोठी तारांबळ झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळाले.